आणि बहीणजीच्या दीर्घायुष्याच्या मंगलकामना त्यांना व्यक्त करतो आणि सर्वांना त्यांच्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी माझे वक्तव्य इथंच संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
डॉक्टर सरोज गजभिये मॅडम या शुभेच्छा.
सर्वप्रथम सर सर्व महापुरुषांना माझं अभिवादन. शिक्षण करतात, आपल्या श्रमातून जे काही होईल ते पार्टीसाठी सहयोग करतात आणि पार्टी पुढे न्यावी. आणि आपण मायावतींना म्हणजे कसं समोर आणावं, त्या ज्या चळवळीमध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये त्यांनी भारताला समोर आणायचं हे एक प्रण घेतलेलं आहे. तर या प्रणाला आपण म्हणजे आर्थिकदृष्ट्या सबळ करावं अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने ही एक संकल्पना चालत असते. तर या संकल्पनेला आपण सर्वांनी सहयोग करावं आणि बहन कुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरवा वाढदिवसानंतर मी आपणा सगळ्यांना शुभेच्छा देते. जय
आपण जे महिला आहोत ते त्यांच्यामुळे आज आपण शिकतो, सवरलो, जो समाजात वावरत आहे त्याची सुरुवात ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलं. ज्योतिबा फुल्यांनी आपल्या पत्नीला शिकून जे पुढे नेलं त्यामुळे आज समाजामध्ये, देशामध्ये त्या महान महानायिका झाल्या.
बोट नको खाऊ.
तसंच सगळ्या पुरुषांनी सुद्धा आपल्या बायकांना, आपल्या पत्नीला असा मान सन्मान दिला तर समाजही त्यांचा मान सन्मान करत असतो. म्हणून आज ज्योतिबा आपल्यासाठी महात्मा झाले.
ये इथं असं धर, असं असं धर, मी तिथं राहतो हा.
दुसरे बारा तारखेला, नऊ तारखेला आपल्या फातिमा शेख ज्या होत्या, आताच Shewde साहेबांनी सांगितलं की त्यांनी जे त्यांना घरातनं हाकलल्यानंतर महात्मा फुले, ज्योतिबा फुल्यांना घरातनं हाकलल्यानंतर उस्मान शेख नावाचा त्यांचा जो मित्र होता त्यांनी त्यांना आपल्या घरी ठेवून मग नंतर आपली बहीण सुद्धा शिक शाळामध्ये टाकलं आणि त्या सुद्धा प्राध्यापिका झाल्या.
आणि थोडंसं असं फिरवलं.
त्यांच्याबद्दल जो केंद्रीयमध्ये जो मंत्री होता त्यांनी जे म्हणजे कलाटणी दिली की ते झाल्या नाही आहेत आणि ते काय आहे ते काल्पनिक आहे असा त्यांनी म्हटलं. तर हे याच्यापासून बहुजनांनी सावध राहावं. दुसऱ्या शिवाजी महाराजांची ज्या आई जिजाबाई की लेकरू कसं असायला पाहिजे, कसं शिकायला पाहिजे, ह्या ज्या त्यांनी सांगितलं, जो लोकांसमोर आदर्श ठेवला, त्यामुळे आज मराठी लोकांचं स्वराज्य या देशामध्ये म्हणजे राज्यामध्ये, देशामध्ये आलं आणि शिवाजी महाराज घडले. आज छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर संभाजी महाराज, संभाजी महाराजाच्या नंतर ज्या पद्धतीने बौद्ध समाज म्हणजे आजचा बौद्ध तेव्हाचा महार जो होता त्यांच्या साहेबांनी त्या शिक्षिका होत्या, आय एसच्या तयारी करत होत्या, ॲडव्होकेट होत्या, ह्यांनी कांशीरामजीच्या सोबत येऊन आज ज्याचं कोणीही गॉडफादर नव्हता, फक्त कांशीरामजी यांच्या पाठीशी उभ्या राहिला आणि ह्या देशामध्ये चार वेळा मुख्यमंत्री झाल्या. एक दलित समाजाची बाई ह्या देशामध्ये, ज्या देशामध्ये मुलगा पहिल्या वर्गातनं चौथ्या वर्गात जाते आणि चौथ्या वर्गातनं जेव्हा तो पुढं शिकायला जातो तर त्या राज्यामध्ये त्या मुलाला मारून मारून बाहेर काढतात. का तो ये कर लिखेगा, पढ़ेगा, लिखेगा, साहब बनेगा, कलेक्टर कमिश्नर बनेगा, इसको यहीं से हकालो. अशा राज्यामध्ये आणि भारतातल्या सगळ्यात मोठ्या राज्यामध्ये बहन कुमारी मायावतीजींची चार वेळा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्य केलं आणि असं कार्य केलं की सम्राट अशोकासारखा त्यांनी पूर्ण जसा सम्राट अशोकाचं राज्य आपल्या भारतावर होतं आणि त्यांनी भारत बौद्धमय करायचा जसा प्रयत्न केला, तसंच बहन मायावतींनी आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी भारत बौद्धमय म्हणजे करायचा, युपी बौद्धमय करायचा त्यांनी कृतीने कार्य केलेले आहे. आज तुम्ही लखनौला जात असाल तर तुम्ही बघा, पण आपला समाज आपल्याला नावं ठेवत असतं. आपल्या महा महानायकाला कोणाची बोलायची हिंमत नाही आहे, पण आपला समाज आपला विरोध करत असतात. तर हे समजून घ्यायला पाहिजे. दुश्मनांच्या त्या प्रयत्नाला आपण कधीही कधीही साथ देऊ नये, पण आपण अजाणतेपणे त्यांचा जो एजेंडा आहे त्याला आपण पुढे नेत आहोत हे लक्षात ठेवा. आपली जी आपले जे महापुरुष असतात ते महापुरुषांनी आपल्यासाठी, समाजासाठी, देशासाठी प्रामाणिकपणे कार्य केलेले असतं, परंतु आपण त्याची दखल घेत नाही. त्यांच्याबद्दल मात्र कोणी काही बोललं तर तेच समजून बोलत असतो. असं होता कामा नये. बहन कुमारी मायावतीजी आज एकोणसत्तर एकोणसत्तर वर्षाच्या झाल्या आणि त्यांचा आज पूर्ण भारतामध्ये बहुजन समाज पार्टी आणि बहुजनांचे जे लोक आहेत जे बहनजीला मानतात त्या आज वाढदिवस म्हणजे वाढदिवस नाही, हा आमच्या पक्षाला, बहुजन समाज पक्षाला एक आर्थिक दिवस आहे. आम्ही या दिवसाला कलेक्शन करतो आणि कलेक्शन कशाला करतो? तुमचे आमचे मुलं उद्या शिकले पाहिजे, सवरले पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे आणि जर उद्या राज्य आमचं आलं तर आम्ही आमच्या पद्धतीने यांना न्याय दिला पाहिजे. म्हणून आज आम्ही आर्थिक दिन करतो आणि हा आर्थिक दिन म्हणजे तुमच्या आमच्या ज्या मेहनतीचा जो पैसा आहे तो आम्ही गोळा करत असतो आणि हा फंड आम्ही आमच्या पार्टीला देत असतो आणि हा पार्टीचा फंड मग पार्टीच्या कामासाठी प्रत्येक याच्यासाठी तो आम्ही वापरतो. आम्ही कुणी आम्ही कुठल्याही उद्योगपतीकडून पैसे घेत नाही, परंतु बीजेपी काँग्रेस हे उद्योगपतीकडून पैसे घेतात आणि जेव्हा त्यांचं सरकार येतं तेव्हा ते काय करतात, ते आपल्या मनाप्रमाणे कामं करून घेतात. बीजेपी वाले म्हटलं म्हणजे बिझनेसवाले ते काय म्हणतात भाव वाढवून घेतात आणि तुमच्या आमच्या बहुजन गरीब लोकांना आणखी गरीब करतात, महागाई वाढवतात, भ्रष्टाचारी वाढवतात. हे करता नाही आलं पाहिजे. म्हणून तुमच्या आमच्या श्रमाचे घामाचे पैसे जे आहेत आम्ही आम्ही कलेक्शन करतो आणि आम्ही आमच्या पक्षाला आजच्या दिवसाला देतो, पार्टीला.
मला दोन मिनिट शुभेच्छा द्यायच्या.
तो हा दिवस आहे. मग याला निमित्त पाहिजे म्हणून आमच्या पार्टीची म्हणजे बहुजन समाज पार्टीची अध्यक्ष आहे बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आर्थिक कल्याण दिवस, ज- जनकल्याण दिवस ना आर्थिक सहयोग दिवस म्हणून आम्ही करत असतो.
शुभेच्छा द्यायच्या.
या मागचं आम्हाला कुणी पैसा देत नाही. तुमचा आमच्या श्रमातनं आम्ही तुमच्यापर्यंत येऊन जो पैसे कलेक्ट करतो तेच पैसे आमच्या पार्टीला आणि त्या देशामध्ये आपण ते कामं करत असतो आणि फुले शाहूची चळवळ आम्ही पुढे नेत असतो. आज बहन कुमारी मायावतीजींचा एकोणसत्तरवा वाढदिवस आहे. हे तुमच्या आमच्या सर्व दलित महिलांसाठी गौरवाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. बहुजनांसाठी ह्या गौरव आहेत, याचं आपण दखल घ्या. ज्यांना माहिती नाही त्यांनी यांच्याबद्दल माहिती करून घ्यावं आणि आपण खरा आपला इतिहास काय असतं हे शोधावं, एवढं मी तुम्हाला सांगते. आपण खूप ऐकलं माझं. जय भीम सगळ्यांना.
यानंतर या कार्यक्रमाचा समारोप आमच्या वर्षाताई वाघमारे करतील अशी त्यांना
अरे आई म म सर सर
सहदेवजी
शुभेच्छा.
सामाजिक परिवर्तनाच्या महानायिका आदरणीय
आई शुभेच्छा शुभेच्छा.
बहनकुमारी मायावतीजी, उत्तर प्रदेशाच्या चार चारदा मुख्यमंत्री पदाचा सन्मान भोगलेल्या अशा आदरणीय बहनकुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरवा जन्मदिवस आपण या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा करीत आहोत. या महानायकांचे अधुरे कार्य आपण पूर्णत्वास न्यावं आणि आपल्याही परि
नारे द्या, नारे द्या, नारे द्या, नारे द्या.
बार बार म्हणा.
ओ हो.